माऊलींच्या, गजानन माऊलींच्या चरणावर मन आणि चित्त व्हावं, जेणेकरून आपल्या जीवनाची नौका पैल पार लागेल, तीराला लागेल.
थोडंसं वेळेच्या अभावामध्ये आम्ही कार्यक्रम थोडासा आटपता घेतोय. यानंतर एक कीर्तन होणार आहे. एक शेवटचं भजन आपण घेऊयात आणि नंतर कीर्तनाचा देखील लाभ सर्वांना घ्यायचा आहे. त्यानंतर महाप्रसाद आहे. यजमानांकडनं सांगण्यात आलेलं आहे की थोडंसं वेळ झालेली, त्या हिशोबाने आपण कार्यक्रम थोडासा आवर्त घेऊया.
नामजपाला फार महत्व आहे. नामाशिवाय ओळखच होऊ शकत नाही. ज्ञानदेव महाराज म्हणतात, उपजलिया बालकाशी नाम नाही तयापाशी, ठेविलेनी नावेसी ओ देतो उठी. नामाची ताकद, शक्ती ही अपारच आहे. त्याची उंची माऊली महाराज सांगतात, गगनाहुनी वाढ नाम आहे. मग देवाचे नाम तर श्रेष्ठ आहेच, पण संतांचं नाव त्याहूनही श्रेष्ठ आहे. म्हणूनच गजानन महाराजांच्या नामाचा जयघोष आपण या ठिकाणी करत आहोत. अभंगाचे बोल आहेत, घेता नाम गजाननाचे पर्वत जळती पापाचे.
घेता नाम गजाननाचे, घेता नाम गजाननाचे पर्वत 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 जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे,
घेता नाम, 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 घेता नाम गजाननाचे, घेता नाम गजाननाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
अभंगाच्या प्रत्येक कडव्याकडे थोडं लक्ष द्या, तुम्हाला खूप छान वाटेल. गजानन गजानन नाम स्मरता, गजानन गजानन नाम स्मरता, संसाराची कसली चिंता, संसाराची कसली चिंता, नाम स्मरणे नाम स्मरणे नाम स्मरणे जळतील आता, नाम स्मरणे जळतील आता, पापांच्या राक्षी गर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
गजानन नाम, गजानन नाम, गजानन नाम असता ओठी, गजानन नाम असता ओठी, संकट पळतील कोट्यानुकोटी, संकट पळतील कोट्यानुकोटी, गजानन असता. गजानन असता भक्ता पाठी, गजानन असता भक्ता पाठी, भय दुःख हरले पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
निष्ठा असता गजानन चरणी, निष्ठा असता गजानन चरणी, वेद पुराण गाईल वाणी, वेद पुराण गाईल वाणी, तरुण जाशील, तरुण तरुण जाशील यात तू जन्मी, तरुण जाशील यात तू जन्मी, 84 योनी पर्वत जळती पापाचे.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ओम गजानन श्री गजानन, ओम गजानन श्री गजानन.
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 ओम गजानन श्री गजानन, ओम गजानन श्री गजानन. ओम गजानन
श्री गजानन, ओम गजानन श्री गजानन.
ओम गजानन श्री गजानन,
ओम गजानन श्री गजानन.
अनंत
श्री गजानन, ओम गजानन श्री
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु Shree Gajanan maharaj की, Shree Gajanan maharaj की, Shree Gajanan maharaj की.
ओम गजानन.